नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Dr Saroj Kokane from Kolhapur. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही स्क्रीनवरती पाहत असाल, मी एक नवीन हा विषय आज घेऊन आली आहे. दोन हजार तेवीसपेक्षा दोन हजार चोवीसमध्ये किती जास्त cut off राहील ह्याच्याबद्दल अगदी डिटेल्समध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. अगदी सातशे मार्कापासून अगदी लास्ट टू हंड्रेड मार्कपर्यंत अगदी तुम्हाला मी डिफरन्स तुम्हाला दाखवणार आहे. अगदी या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता, मी पूर्णपणे काढलेलं आहे की नम स्टुडंट नंबर डिफरन्स बिटवीन दोन हजार तेवीस आणि दोन हजार चोवीस इन मार्क रेंज. आता हे मार्क रेंज पूर्ण मी अगदी डिफरन्शियल काढलेला आहे आणि पूर्ण हा डाटा ॲनालिसिस करून काढलेला आहे. तर प्रत्येक मार्कावरती आपले गेल्या वर्षी विद्यार्थी किती होते आणि ह्या वर्षी कितीने वाढलेले आहेत, तर ते प्रत्येक विद्यार्थ्यांचे एक डाऊट आहे. त्या ह्या अनुषंगाने मी आज हा व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. जे काही विद्यार्थी नवीन असतील आपल्या यूट्यूब चॅनलवरती तरी नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करून ठेवा की जेणेकरून तुम्हाला असे नवीन आणि युजफुल व्हिडिओ पाहायला भेटतील. तर तुम्ही ते पाहू शकता, मी पूर्णपणे काढलेला आहे, ते मार्क काढलेला आहे. नंबर ऑफ स्टुडंट दोन हजार तेवीसचे काढलेले आहेत आणि नंबर ऑफ स्टुडंट इन दोन हजार चोवीस पण काढलेला आहे. त्या दोन्हीमध्ये डिफरन्स ॲडिशनल कॅन्डिडेट फॉर दोन हजार चोवीस असंही मी काढलेलं आहे. म्हणजे तुम्हाला लक्षात येईल की दोन हजार चोवीसमध्ये ॲडिशनल किती विद्यार्थी झालेले आहेत, किती आहेत लास्ट इयरपेक्षा कम्पेअर. हे पूर्ण मी डाटा हा काढलेला आहे. तुम्ही अगदी व्यवस्थित तुम्ही पाहू शकता, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल किती वाढलेली आहे संख्या. तर ओके, अगदी पूर्ण स्क्रीनवरती झूम करून तुम्ही पहा म्हणजे लक्षात येईल. मी अगदी पूर्ण हे केलेलं आहे. तर सेवन हंड्रेड मार्कचे आपण विद्यार्थी ते बघूया. ह्या वर्षी सॉरी दोन हजार तेवीसमध्ये किती होते सातशे, तर ओनली फॉर ट्वेंटी वन विद्यार्थी होते गेल्या वर्षी सातशे मार्क प्लसवाले. आणि ह्याच वर्षी दोन हजार चोवीसमध्ये तेच विद्यार्थी दोनशे पाच विद्यार्थी झालेले आहेत. तर डिफरन्स जवळजवळ ॲडिशनल किती झालेला आहे, जास्त विद्यार्थ्यांची संख्या एकशे चौऱ्याऐंशी इथं वाढलेली आहे, तुम्ही ते पाहू शकता. आणि सहाशे पन्नास मार्क विद्यार्थी दोन हजार तेवीसमध्ये किती होते, तर पाचशे सव्वीस विद्यार्थी होते दोन हजार तेवीसमध्ये. तेच विद्यार्थी दोन हजार चोवीसमध्ये तुम्ही ते पाहू शकता दोन हजार पाच पाचशे पंच्याऐंशी विद्यार्थी झालेले आहेत. तर डिफरन्स इथं काढलेला आहे मी, तर दोन हजार एकोणसाठ हा डिफरन्स आलेला आहे. आणि सहाशे मार्कवाले विद्यार्थी म्हणजे सहाशे प्लसवाले विद्यार्थी लास्ट इयरला दोन हजार तीनशे चाळीस विद्यार्थी होते, तर तेच ह्या वर्षी सात हजार सहाशे सोळा विद्यार्थी झालेले आहेत. तर डिफरन्स तुम्ही ते पाहू शकता, जवळजवळ वाढलेली संख्या आहे पाच हजार दोनशे शहात्तरनी वाढलेली आहे. ओके, आणि पाचशे पन्नास प्लसवाले विद्यार्थी लास्ट इयरला पाच हजार चारशे तीन होते, तेच ह्या वर्षी चौदा एक चौदा हजार एकाहत्तर हे असं झालेलं आहे.
आणि डिफरन्स तुम्ही ते पाहू शकता, आठ हजार सहाशे अडुसष्ट हा डिफरन्स आलेला आहे. आणि पाचशे मार्क प्लसवाले विद्यार्थी तुम्ही लास्ट इयरला ते पाहू शकता, नऊ हजार चौऱ्याऐंशी हे हा लास्ट इयरचा होता विद्यार्थ्यांची संख्या, तीच ह्या वर्षी दोन हजार चोवीसमध्ये एकवीस हजार दोनशे चौऱ्याहत्तर ही झालेली आहे. तर त्या दोन्हीमध्ये डिफरन्स मी इथं काढलेला आहे, तर बारा हजार एकशे नव्वद हा डिफरन्स आलेला आहे पाचशे मार्कच्या विद्यार्थ्यांचा. ओके, तर हे अगदी जवळजवळ एवढे पाचशे प्लसवाले विद्यार्थी बऱ्यापैकी एम बी बी एससाठी गव्हर्नमेंट किंवा प्रायव्हेट म्हणजे सेमी गव्हर्नमेंटमध्ये मॅक्झिमम ट्राय करण्याचा प्रयत्न करत असतात. आणि जे काही बऱ्यापैकी बी एम एस विद्यार्थी म्हणजे बी एम एसला पण गव्हर्नमेंट सीट त्यांना पाहिजे असेल आणि त्याही विद्यार्थ्यांसाठी मी अगदी अगदी चारशे पन्नास ते दोनशेपर्यंतचा पण पूर्ण डिफरन्स काढलेला आहे. किंवा जे आपले डीम्डमध्ये सुद्धा विद्यार्थी इंटरेस्टेड असतात त्याही विद्यार्थ्यांना लक्षात येईल की कट ऑफ किती ह्यावेळेस डीम्ड कॉलेजमध्ये सुद्धा हाय आपल्याला जाण्यास हाय कट ऑफ गेलेला आपल्याला पाहायला मिळत आहे. तिथे स्क्रीनवरती अगदी तुम्ही झूम करून पाहू शकता. मी अगदी इथं फोर फिफ्टी ओके फोर फिफ्टीचा पण इथं काढलेला आहे. फोर फिफ्टीच्या विद्यार्थ्यांना दोन हजार तेवीसमध्ये किती होता विद्यार्थ्यांची संख्या, तर बारा हजार पाचशे एकाहत्तर होती दोन हजार तेवीसमध्ये. तीच ह्या वर्षी चोवीसमध्ये किती झालेली आहे, तर एकोणतीस हजार पाचशे पंचावन्न या विद्यार्थी ह्या वर्षी झालेली आहे. तर डिफरन्स इथे तुम्ही पाहू शकता सोळा हजार नऊशे चौऱ्याऐंशी हा डिफरन्स आलेला आहे. आणि चारशे प्लसवाले विद्यार्थी जवळजवळ लास्ट इयरला सोळा हजार दोनशे तेवीस होते, तर हेच त्यावर ह्या वर्षी जवळजवळ दोन हजार चोवीसमध्ये एकोणचाळीस हजार पाचशे नव्वद विद्यार्थी आहेत. आणि डिफरन्स जर तुम्ही ते पाहिला तर तेवीस हजार तीनशे सदुसष्ट हा आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि तीनशे पन्नास मार्कवाले विद्यार्थी प्लसवाले होते लास्ट इयरला वीस हजार चारशे चौऱ्याण्णव होते आणि तेच ह्या वर्षी ते पाहू शकता तुम्ही एकावन्न हजार सहाशे साठ विद्यार्थी आहेत दोन हजार चोवीसमध्ये आणि डिफरन्स आपल्याला इथं पाहायला मिळत आहे एकतीस हजार एकशे सहासष्ट हा डिफरन्स पाहायला मिळत आहे. आणि तीनशे मार्कवाले विद्यार्थ्यांचे जवळजवळ लास्ट इयरला पंचवीस हजार आठशे तीन असे होते, तर तेच ह्या दोन हजार चोवीसमध्ये सहासष्ट हजार सहाशे चार आहेत असे. आणि डिफरन्स आपल्याला मिळत आहे इथं चाळीस हजार आठशे एक हा डिफरन्स आपल्याला इथं पाहायला मिळत आहे. आणि टू फिफ्टी म्हणजे हे डीम्डवाले जे विद्यार्थी डीम्ड कॉलेजमध्ये सुद्धा एम बी बी एस करणारे खूप मोठ्या संख्येने विद्यार्थी असतात अगदी महाराष्ट्र आणि अदर राज्यांमध्ये सुद्धा, त्याही विद्यार्थ्यांसाठी मी सांगू इच्छिते की तुम्हाला सुद्धा लास्ट इयरला किती डिफरन्स होता आणि ह्या वर्षी कितीने वाढलेला आहे डिफरन्स तुम्हाला लक्षात येईल, अंदाज येईल की लास्ट इयरला टू फिफ्टी प्लसमध्ये एकतीस हजार एकशे तेरा असा हा होता आणि ह्या वर्षी दोन हजार चोवीसमध्ये चौऱ्याऐंशी हजार आठशे चार आहे. तर हा जर डिफरन्स आपल्याला जवळजवळ त्रेपन्न हजार सहाशे एक्क्याण्णव हा असा आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि जे दोनशे प्लस होते लास्ट इयरला ते इथे दोन हजार तेवीसमध्ये सदोतीस हजार तीनशे बत्तीस असा हा आहे आणि ह्या वर्षी दोन हजार चोवीसमध्ये एक लाख एक एक लाख सहा हजार नऊशे पंधरा हा दोन हजार चोवीसचा आहे. तर डिफरन्स जवळजवळ तुम्हाला इथं पाहायला मिळत आहे एकोणसत्तर हजार पाचशे त्र्याऐंशी हा तुम्हाला इथे डिफरन्स जवळजवळ पाहायला मिळत आहे. तर हे जवळजवळ पूर्ण अगदी विद्यार्थी मित्रांनो, आम्ही पूर्ण अगदी मार्क पण मी तुम्हाला सांगितले आहेत, अगदी सातशेपासून ते टू हंड्रेडपर्यंत नंबर ऑफ स्टुडंट दोन हजार तेवीसमध्ये किती होते संख्येने आणि चोवीसमध्ये पण किती आहे, जो आपल्याला काल रिझल्ट डिक्लेअर केलेला आहे आणि स्टेट वाईज आणि अगदी सिटी वाईज त्यानुसार मी हा पूर्ण डाटा काढलेला आहे अनालिसिस आणि त्याचे डिफरन्स पण काढलेले आहेत. कॅन्डिडेट ड्रॉप दोन हजार चोवीसमध्ये किती हा रेड कटचा हा पूर्ण तुम्हाला लक्षात येईल की याच्याने एवढी संख्येने वाढलेला आहे अगदी सातशे ते दोनशे मार्कापर्यंत. तर हे जवळजवळ प्रत्येक विद्यार्थ्यांचे एक मला बऱ्यापैकी मेसेज आणि कॉल येत आहेत गेले दोन दिवस झाले कंटिन्यू की मॅडम आम्हाला ह्या रेंजमध्ये मार्क आहेत आणि गेले आम्हाला नंबर लागू शकेल का. म्हणजे त्या तमाम आपल्या विद्यार्थ्यांना मी सांगू इच्छिते विद्यार्थी मित्रांनो की लास्ट इयरला किती मार्काला किती विद्यार्थी होते आणि तेच ह्या वर्षी किती आहेत आणि तुम त्यामध्ये दोन्हीमध्ये किती डिफरन्स आहेत. अगदी हे पूर्ण मी चार्ट काढलेला आहे. अगदी तुम्हाला आणखीन ह्याविषयी डिटेल्स माहिती हवी असेल तर तुम्ही नक्कीच मला कॉन्टॅक्ट करू शकता. मी माझा इथे नंबर दिलेलाच आहे आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण नंबर दिलेला आहे. मी माझी व्हॉट्सअप लिंक पण सध्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलीच आहे, त्याला तुम्ही क्लिक करून अगदी आमच्याशी कनेक्ट होऊ शकता, जॉईन होऊ शकता आणि रोजचे अपडेट्स पाहू शकता. आणि ज्यांना काउन्सिलिंग करायचं आहे अगदी डीम्डमध्ये, प्रायव्हेटमध्ये किंवा अदर स्टेटमध्ये सुद्धा ॲडमिशन्स ज्या ज्या विद्यार्थ्यांना मॅनेजमेंट कोट्यामधून घ्यायचं आहे त्याही तमाम आपल्या महाराष्ट्र विद्यार्थ्यांना मी सांगू इच्छिते की तुम्ही नक्कीच मला ह्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा. तुमचं हंड्रेड पर्सेंट ॲडमिशन तुम्हाला अगदी तुमच्या बजेटप्रमाणे तुमच्या ज्या ठिकाणी तुम्हाला पाहिजे, अगदी महाराष्ट्रामध्ये पाहिजे असेल, प्रायव्हेटमध्ये किंवा डीम्डमध्ये, तिथेही आम्ही करून देतो. आणि अदर राज्यांमध्ये म्हणजेच तेलंगणा, कर्नाटका आणि चेन्नई, पॉंडिचेरी ह्या ठिकाणी मी स्वतः येऊन ॲडमिशन्स करून देत असते अगदी डीम्ड कॉलेज युनिव्हर्सिटीमध्ये. तर बऱ्यापैकी कॉलेजेसचे आता सध्या प्री बुकिंग चालू झालेली आहेत. ज्या विद्यार्थ्यांना कमी मार्क आहेत आणि त्यांना एम बी बी एसच करायचं असेल, हे तमाम आपल्या महाराष्ट्र विद्यार्थ्यांना मी सांगू इच्छिते की तुम्ही नक्कीच मला कॉन्टॅक्ट करा आणि तुमचं एम बी बी एस करण्याचं स्वप्न पूर्ण करा. तर एवढंच या निमित्तानं मी आज हा व्हिडिओ घेऊन येण्याचा प्रयत्न केला होता. असेच तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ जर पाहिजे असेल तर तुम्ही नक्कीच आमच्या ला चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करून ठेवा आणि गरजू मुलांनाही हा व्हिडिओ सेंड करा. त्यांनाही सांगा की गव्हर्नमेंट सीट्स एम बी बी एसमध्ये लागण्यासाठी किती मार्क पाहिजे असतात, प्रायव्हेटमध्ये किती, डीम्डमध्ये किती आणि अदर राज्यांमध्ये आउट ऑफ स्टेटमध्ये सुद्धा तुम्हाला जर एम बी बी एस आणि बी एम एस करायचं असेल तर तुम्ही नक्कीच आमच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. मी माझा नंबर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलाच आहे. तर एवढंच या या निमित्ताने मी आज तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. ज्या काही मुलांना आवडला असेल तुम्ही नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करून ठेवा आणि तुमच्या मित्रांना, नातेवाईकांना पण हा व्हिडिओ सेंड करा. तर ओके मित्रांनो, ऑल the best. Jai Hind, Jai Maharashtra. Thank you.